रुग्ण हक्क परिषद आणि त्याचा अध्यक्ष उमेश चव्हाण म्हणून मी आज पत्रकार परिषद घेतली. या विषयावरची गेल्या 10 वर्षातली ही जवळपास 350वी पत्रकार परिषद असेल. राज्यभर या संदर्भातल्या पत्रकार परिषदा घेतल्या, आंदोलनं केली. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णांच्या हक्काचा कायदा झाला पाहिजे आणि मोफत उपचार हे कायद्यानेच रुग्णांना मिळाला पाहिजेत, या महत्त्वपूर्ण विषयावर आम्ही आंदोलन करतोय आणि हा कायदा झाला पाहिजे आणि हा प्रश्न कायमचा निकाली निघाला पाहिजे. रोज उठून तीच तीच घडामोड आता रुग्णांना देखील नकोशी आहे, नागरिकांनाही नकोशी झालेली आहे. लोक याच्यामध्ये खचलेले आहेत. त्यामुळे मोफत उपचार हे कायद्यानेच मिळाले पाहिजेत, त्या संदर्भातला कायदा झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. खरं तर सार्वजनिक आरोग्य मंत्री, औषध द्रव्य आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि विधी व न्याय मंत्री ही तिन्ही खाती तीन वेगळ्या माणसांकडे असल्यामुळे रुग्णांच्या तक्रारीकडे लक्ष दिलं तर सरकारमधलेच मंत्री एकमेकांकडे बोट दाखवतात. हे खातं माझ्याकडे येत नाही तर ते देवेंद्रजींकडे येतं, ते तानाजी सावंतांकडे येतं किंवा हसन मुश्रीफांकडे येतं. अशा पद्धतीची टोलवाटोलवी होते. आणि धर्मादाय रुग्णालयांमध्ये तर मोफत उपचार मिळाले पाहिजेत असं माननीय उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे आणि उच्च न्यायालयाचं म्हणणं असताना देखील त्यांचे आदेश वेळोवेळी पायदळी तुडवले जातात. सर्वसामान्य नागरिकाला रुग्णालयाच्या मध्ये कुठल्याही प्रकारचा दिलासा मिळत नाही आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला जर 8-10 लाख रुपयाच्या हॉस्पिटलचं बिल भरायचं असेल त्याला घर गहाण ठेवावं लागते, शेतीवाडी गहाण ठेवावी लागते, कर्ज काढावं लागते, कर्ज बाजारी व्हावं लागते, तरी सुद्धा मोफत उपचार मिळत नाहीत आणि त्याला कायद्याने मोफत उपचार मिळाले पाहिजेत ही आमची सरकारकडे मागणी आहे. 15 दिवस शिल्लक आहे, मोठा कालावधी सरकारकडे आहे. आचारसंहितेच्या आत हा रुग्ण हक्काचा कायदा झाला पाहिजे ही आमची मागणी, तमाम जनतेची मागणी आहे, ती सरकारने पूर्ण करावी. अन्यथा आचारसंहिता लागली तरी आम्ही संबंधित उमेदवारांच्या प्रचाराच्या कचेऱ्यांसमोर जाऊन आंदोलन करून संविधानिक मार्गाने त्यांना कायदा का केला नाही अशा पद्धतीचा सवाल विचारू आणि रुग्णांना घेऊन तिथं आंदोलन करू.
एक वेगळा प्रश्न आहे की असतो नेमकं काय असेल?
दरवर्षी औषध खरेदीचं बजेट हे प्रत्येक महानगरपालिकेचं 10 करोड रुपयांच्या पेक्षा जास्त आहे. राज्य सरकार 600 कोटींची औषधं खरेदी करतं, म्हणजे 600 कोटींची औषधं असतील किंवा प्रत्येक महानगरपालिका खरेदी करत असतील 10 कोटी 20 कोटी रुपयांची औषधं असतात. या औषधांच्या खरेदीमध्येच फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि सर्वसामान्य रुग्णांना जर औषधं मिळाली असती तर दररोज नव्याने खाजगी मेडिकलची दुकानं कशासाठी उघडली असती?
जर आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर दिवसाला ICUला 15-20 हजार रुपयांची औषधं लागतात. डिस्चार्ज झाला तरी महिन्याला 15-20 हजाराची औषधं लागतात. ती सरकारने दिली पाहिजेत. किमान महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून कॅन्सरच्या आणि इतर गंभीर आजाराच्या रुग्णांना 5 लाखाची औषधं मोफत मिळाली पाहिजेत. ही आमची अनेक वर्षापासूनची मागणी आहे, ती आता पूर्ण होईल अशी चित्र दिसत आहे.